या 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 येतो लगेच या. या वाईट द्या. गाड्या चालू आहेत, तोरकत द्या बाई. हा,
संपूर्ण कर्जमाफीची मागणी केलेली, त्याच्या समर्थनार्थ राज्यभरात चक्काजाम आंदोलन, त्याच्या अनुषंगाने आज दिव्यांग सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने आज हा चक्काजाम होता. याला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी
काय झालं बोला ना सर.
झोपीचं सोंग केलेला उठवता येत नाही, तर या सरकारनं झोपीचं सोंग केलेलं आहे. आणि या झोपीचं सोंग केलेला सरकारला जर उठवायचं असेल तर या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आर्टिकल एकोणीस बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जो आम्हाला इथं मुक्त स्वातंत्र्याचा अधिकार आणि हक्क दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी या महाराष्ट्रात आणि देशात आम्ही केल्याशिवाय.
दिव्यांगांचं मानधन सहा हजार. दिव्यांगांचं.
शक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थार्थ समर्थनार्थ होऊ घातलेल्या या चक्काजाम आंदोलनाच्या प्रसंगी या तालुक्यामध्ये शेतकऱ्याची पोरं बोलती झाली, ज्यांच्याकडे बघून बोलती झाली ते आमचे प्रेरणास्थान भाई गंगाभीषण थावरे, त्याचबरोबर आझाद क्रांती सेनेचे अध्यक्ष राजेशजी घोडे साहेब, त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष गोपाळ पैंजणे साहेब, त्याचबरोबर सर्व संघटनांचे उपस्थित सर्व कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित दिव्यांग बांधव आणि शेतकरी बांधवांनो, आपण अशा देशामध्ये राहतो ज्या ठिकाणी मोठमोठ्या उद्योगपतींची अब्जावधींची कर्जमाफी चुटकीसरशी माफ केल्या जाते, परंतु एका दाण्याचे हजार दाणे करून आपल्या सर्वांना जो अन्न पुरवठा करतो त्या शेतकऱ्याला दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी बच्चू कडू सारख्या एखाद्या नेत्याला आठवडाभर अन्नत्याग करावा लागतो, पायातून रक्ताच्या धारा लागेपर्यंत पदयात्रा काढावी लागते, राज्यभर चक्काजाम आंदोलन करावं लागतं.
व्हिडिओ व्हिडिओ गेला बस.
अशा व्यवस्थेमध्ये आपण या ठिकाणी राहत आहोत. या देशामध्ये आज शेतकऱ्यांची अवस्था काय? शेतकऱ्याला संविधानिक मार्गाने निषेध करण्याची सुद्धा या ठिकाणी आपल्याला आजकाल दडपण्याचा प्रयत्न केला जातोय.
खाली बसा, खाली बसा. बोलू द्या, बोलू द्या.
एखाद्या